राम राम, रामकृष्ण हरी. तर या सगळ्यांनी वडापाव खायला. आज जरा वडापाव बनवते आजींसाठी आणि आजचा नाश्ता जरा एका ताईने दिलेला आहे मुंबईवरून. तर वडापावची तयारी आहे. हे वडापावचं मिश्रण बनवलं इकडं, म्हणजे हिरवी मिरची, अद्रक, धने थोडेसे टाकलेले आहेत आणि कोथिंबीर, जिरा, बाकीचं काही नाही टाकलेलं मध्ये. लसूण वगैरे नाही, पण अद्रकाची पेस्ट टाकायची, कढीपत्ता वगैरे टाकलेला आहे जरा हे करून. तर आपण बनवतोय चुलीवर बाहेर, थोडंसं घरात बनवून घेऊन जाणार आहे आतून. हे बटाटा वगैरे हे झाले बारीक सगळं हे करून ठेवले. मस्त वास येतोय खमंग आहे ना वैशू? आणि चुलीवर तेल ठेवले गरम करायला, पीठ पण कालवून ठेवले वड्याला. पाव आणलेत रोहितनी, पाव पण ताजे आहेत वैशू, मस्त आहेत पाव.
हो.
तर सकाळी सकाळी आज आपले घरचे वडे आणि पाव. मावशी पण आल्या तिकडं, काहीतरी करताय. चला काय खायचंय म्हणा आजी आज?
वडापाव.
वडापाव. ठीक आहे, थंडी वाजते, ऊन पडलंय, गरम गरम वडापाव खायचे. मावशी धराई खाली ठेवा. आणि मटकी पण भिजू घातलेली आहे. मटकीची उसळ करायची का आमटी करायची?
उसळ करायची. उसळ
उसळच करून टाका, पुष्कळ आहे.
हा, दोनदा होईल माहितीये का, दोनदा होईल.
दोनदा कर जास्त.
हा, थोडीशी आज रस्सा भाजी करू. मटकी भिजू घातली होती रात्री जरा आम्ही, तर छान असे मोड आलेत मटकीला मस्तपैकी, खडे वगैरे बघून छान अशी भिजू घातली होती.
हा.
तर मस्त दोन टायमाला होईल मटकी.
कांदा टमाटे टाकल्यावर लय भारी होते.
आ
कांदा टमाटे टाकल्यावर लय भारी.
हा उसळ करू ना, कांदा टमाटर टाकून तुम्हाला दुपारी जेवायला. मी आता बनवणार आहे इकडं छानपैकी वडे. तर वैशूला सांगितले सगळ्यांना वैशू खाली घेऊन ये, इथं मस्त चटई टाकणार आहे इकडं आणि गरम गरम वडे करून खालीच देणार आहे मी. काय म्हणा आजी, हा कवरी खायचंय? खालीच खायचंय ना? काय म्हणते कोमलताई, बरी आहे का ग तू? आणि तर ताई रामकृष्ण हरी, कसे आहे, बरे का?
रामकृष्ण आहे.
आंघोळ वगैरे झाली का?
हा, बरे आहे, अगदी बरं आहे, सगळं व्यवस्थित आहे.
तू कशी आहे, बरी आहे का?
हा.
चल तिकडं बसा, नाश्ता करायचा.
हा. हा.
वडापाव करते मी खायला. हा, कुणा कुणाला वडापाव आवडतोय जास्त?
आम्हाला.
हा बघा, तिला पण आवडते, सगळ्याला सगळ्यांना
सगळ्याला आवडतो.
प्लेट घेऊन बसलेत बघा, कधी आमच्या आईचे वडे होतील आणि गरम गरम आमच्या ताटात येतील. स्वयंपाक पण झालाय सगळा बघा इकडं, दुपारचा स्वयंपाक पण भरपूर बनवलाय. आणि ही सगळी पब्लिक आमचं खाली आले आज हॉटेलमध्ये खायला आले. कुठं आला
बरोबर म्हणली आई.
तुम्ही पण या म्हणा सगळे खायला.
खायला.
तुम्ही पण या.
आमच्या आईच्या हातचा.
आमच्या आईच्या हातचा वडापाव खायला तुम्ही पण.
हा, चांगला आई करून द्यायला.
हा देऊ का मामाजी घालून?
लय चव आहे हाताला.
थांब, असं घालायचं मामा. तर आज मी आहे ना, म्हणजे मलाच असं वाटलं, आता बाहेर तर खूप दिवस झालं मी नेलं नाही ह्यांना, म्हणून म्हटलं सगळेजण खाली या, मस्तपैकी आम्ही वडापाव बनवतो
आम्ही हाटीला जेवाय आलो या.
आज आमच्या घरच्या हॉटेलमध्ये.
हो.
नाही मला भात.
तुला पण देऊ करून. बर, असं खायचं छकुली, तुला दाखवते आम्ही. थोडं थोडं खायचं. हा.
मला एकच भात झाला.
एकच बस झाला. बरं राहू दे, खा खा. कुमार मॅडम खाऊन सांगा कसं झालंय सगळ्यांनी.
बाळूमामाच्या नावाचं चांगलं.
एकदम मस्त वडे पाव चांगले झाले.
आवडले?
आवड.
गरम आहे का?
हा.
तुला देऊ का कोमल घालून? हा एक मिनिट, हा एक मिनिट, थांब थांब थांब. हा
काय चवीदार, लय चवीदार वडापाव.
एकदम छान झालंय. छान झालं.
घातला का? कुमार मॅडमला तर वडापाव लय आवडला.
गरम गरम वडापाव खाल्ला, लय मस्त झाला.
धन्यवाद, thank you.
व्यवस्थित
मस्त झालंय. तुला आवडला?
मस्त.
तुला आवडला? काय खाल्लं तू आज सकाळी?
सकाळी होय चहा
हा हा. आणि आता काय खाते?
ही काय पाव म्हणतेत आणि वडा म्हणतेत.
हा काय म्हणतात त्याला? हा अगं माय गे, आवडला का तुला? खमंग केलाय का? खा खा खा, तुला जेवढं खायचंय तेवढं खा. कोमल आवडला का? कोमल छान आहे?
हा हा आ आ आ आ आ आ हा.
कसं आहे? आवडलं? खुश आहे का तू? तिला आज खाली आणलं होतं आम्ही, थोडस तिला चालवलं. म्हणजे मावशी तुला आवडलं?
लय भारी झाले.
बरं झाले. हॉटेलच्या सारखं का उगाचच?
नाही, खरंय.
हातीचे वर्ष
आ
हातीचे वर्ष झालं, एवढी चव आहे हाताला.
छान झाला.
तर माझा हा सगळा संसार इथं डब्यामध्ये ठेवलेला होता थोडासा, आणि ते आप्पे म्हणजे उत्ताप्पा करायचे. आणि ती माझी कामामध्ये एक मैत्रीण होती, स्वर्णाताई म्हणून होत्या, ते तिकडच्या होत्या हुबळीच्या. तर त्यांनी ते आप्याचं भांडं दिलं होतं. किती जड आहे बघा मावशी, हे तिकडच आहे आप्याचं भांडं आणि हा तवा पण. तर म्हणलं माझी आठवण येईल ज्योतिताई तुम्हाला, राहू द्या, पैसे द्यायला तर घेतल्या पण नाही का, माहितीये का. तर त्यांची ती आठवण आहे. इथं बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की माझ्या घरातल्या रोजच्या. आणि हा डबा तर हा डबा रोज माईच्या आश्रमातून माझ्या घरी यायचा आणि ह्याच डब्यामध्ये माझ्या दोन मुलांचं आणि आमच्या दोघा नवरा बायकोचं जेवण यायचं. तर हा माईचा डबा आहे, माईच्या आश्रमातून दिलेला. माईनं सांगितलं होतं की तिला एक स्टीलचा चार ताळी डबा देऊन टाका, त्याच्यामध्ये तिला रोजचं जेवण तिच्या चार माणसाचं द्या म्हणून. तर हा डबा मी खूप जपून ठेवलाय, कारण हा डबा माझा रोहन रोज याच्यामध्ये जेवण घेऊन जायचा आणि ही माईंची आठवण आहे. आणि हा डबा अजून आहे माझ्याकडं.
की रोज पिशवी आणि हा रोहन डबा घेऊन यायचा आश्रमातून. माझं काम होईपर्यंत त्यांना भूक लागायची, शाळेत जायला लागायचं, झोपायचे ना, तर मी पहिले डबा भरून द्यायचे त्याच्यापाशी, मग तो घरी घेऊन जायचा आणि मग मी नंतर मागून जायचे झाल्यावर माझं काम माईच्या आश्रमातून. तर हा तो डबा आहे. तर खूप मोठी आठवण आहे माझी ही माझ्याबरोबर. <laughs> बघा ही कसा डबा होता मावशी, माईचा डबा आहे हा.
माईचा डबा.
चार माणसाचं फुल भरून जेवण असायचं,
कसला डबा जाड. आत्ता नाही ना असा जाड भेटत इकडं.
फुल भरून. तर मी तो डबा माझ्याकडेच ठेवला.
अर्धा
किती दोन अडीच वर्ष मला तो डबा येत होता घरी. कामाला नाही गेले तरी डबा येत होता माझ्या घरी. माझ्या मुलाला म्हणायच्या, तू नाही आली ना तरी तुझ्या मुलाला पाठव. रोज रोहन एंट्री करून जाऊन डबा भरून आयता डबा घेऊन यायचा. नंतर तर मी कामाला पण गेले नाही आश्रमात, पण डबा यायचा. तर ही काही माझ्या जुना मोडका तोडका संसार आहे माझा, खालचा पसारा. म्हटलं काय लागतंय तर घ्या, पण बाकीच्या जे काही माझ्या आठवणी येतात. आजच सकाळी म्हटलं की लोखंडाचा तवा तेन, तर ही काही गोष्टी आहेत माझ्या. अजून माझा तिकडं अजून दोन तवे आहेत लोखंडाचे. आणि हा डबा तर मी पार लातूरपासून घेऊन संसारात वागवून फिरते. माझा संसारातला डबा हा एकच, आणि ह्याच्यातच भरून ठेवलं होतं मी वरती इकडं. कुंभार मॅडमनी माझा सगळा संसार जपून ठेवलाय बरं. आता एवढाच राहिलाय बरं ताईचा संसार, हाय का नाही? कसं हसायला येतंय आ?
व्यवस्थित व्यवस्थित राहिलं संसार तुझा.
व्यवस्थित राहिलाय संसार माझा एवढा.
कुंभार मॅडम आहे सांभाळ.
खरंच तिनं सगळं दसऱ्याला पण वरी घासून करून पुसून तिनं ठेवलं होतं. आज एवढा राडा निघाला ना वैशू, इकडे तुला दाखव. आज हे सगळं मी साफसफाईला काढलेलं आहे. उशीचे खो कवर वगैरे कुणाला काय नाही काय हाय पांघरायचं हातरायचं नाही होय सगळं बघते. इकडचा सगळा पसारा काढलाय, डायपर वगैरे व्यवस्थित ठेवून दिले. तर इकडं सगळी ही डायपरच आहेत. काय म्हणताय कुमार मॅडम, या आतमध्ये
अशाच मॅडम पाहिजे आपल्याला बस.
कामाला लावणाऱ्या
नाही सापतच घेणार मॅडम म्हणून मला आवडतं.
आवडत्यात. पण तुम किती राडा करता गो कुंभार तुम्ही.
पण राडा जे पसारे करतो मी काय करू, सगळ्यांचं राडा उरकलं तर त्यांच्या आहे ते आहे. आणि दादीला खवळा त्यांना रागीतो, यांना खवळा तर रागीतो. मग आपण काय करावं? मग आपण आपलं उठायचं ना आपण आपलं करायचं, त्यांना मानायचंच नाही. अशी तरा किती मग काय करू?
तरी आहे ना मावशी किती करतात आपल्या इथं. आता नवीन येत आहेत ती मावशी करतात का नाही सांग बरं.
मग करतात ना मावशी, यांना जाणीवच नाही, काय करू
पण तू मला सांग, हा किती राडा आहे, किती पसारा आहे, बापरे.
मग कसं पसारा आहे, मग असं काय करतात
कुठून यांच्याकडे चिंध्या गोळ्या होत्यात मला काही कळतच नाही.
कांद्याचं बटाट्याचं पण त्यांचं आहे ते कपडे आपण त्यांचे कपडे घातले ना, आंबूलच आहे आमचं आहे चमकेच करत
आत्ताच काढले होते मी एवढं सगळं घाण. मंगल मावशी बघितलं का, निर्मळ झाडून घेते. माझी कुंभार आणि मंगल मावशी त्यांच्याशिवाय माझं काही हलू शकत नाही.
पसार. आपण आपलं काम करून काय करायचं
हे बघा, ही सगळी पलटण आमची अशी आहे. आणि ह्या रूममध्ये पण आहे ना पसारा पण कमी आहे, ह्या रूममध्ये जरा कमी आहे पसारा, कारण आहे ना इकडं एवढा पसारा नाही करत आम्ही, कारण लयच म्हणजे लयच घाण लय सगळीकडं.
चांगलं बोलत राहील
इकडे ही भिंत पण घाण झाली आहे, कलर करायचा आहे मला नाही का, करावं म्हणलं कलर जरा सगळीकडं.
व्यवस्थित.
हम्म व्यवस्थित.
अ इथं कोणाला टाकत नाही, अजिबात काही करू नका म्हटलं.
इथं पण थोडंसं ठेवलं, रगे आल्या होत्या. हां हां बाथरूम जरा घासून घ्यावं, जरा हे करावं.
काय खवळती अजिबात काही करू नका, धुणं बिणं ठेवून देत नाही, खाली ठेवा म्हणते तुझं तुझं.
हां खाली ठेवा.
हा
हम्म. नाही जरा का नाही काळजी घ्यायला पाहिजे ग कुंभार, लय घाण.
मग काळजी घे घेतली मग घेतली मग बरं पडतं नाही इथं पाणी तिथं पाणी नको वाटतं.
हां इकडं पण थोडंसं ठेवलाय. काय चादरी आलेल्या आहेत त्या चादरी ठेवल्यात. आता म्हणलं कुणा कुणाला पांघरायला नाही, हातरायला नाही, देऊन टाकावं म्हणलं.
ऐकत नाही कोणाचं
थंडीचे दिवस चालू झालेले आहेत ना सगळ्यांना. भांडे हे इकडं भांडे असे घासून ठेवले, तर किती लागतात भांडे आणि किती नाही ते बघावं म्हणलं. जय आजीला स्वेटर घाला, जय आजीला हा स्वेटर घाला, डोक्याला बांधले स्वेटर घाला.
स्वेटर आहे तिथे, ते स्वेटर घे,
तुम्ही पण सगळ्यांनी स्वेटर घाला बरं अंगात.
स्वेटर घालते ते स्वेटर घालतो खाली खाली स्वेटर आहे ए
हा घाला बरं अंगात स्वेटर घाला, कानाला बांधा. हा आणि ही भांडे पसारा पडलेला आहे ना गोळा करू जरा, ही डबा धुवून घेऊ. कसा आहे माझा संसार, छान आहे का? वचला आजीला आमच्या हसायला येते.
भारी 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 संसार आहे.
हा किती मोठा संसार आहे हा, एवढाच आणला होता येताना, मग पोतभर घेऊन आले होते. आता हा
संसार आहे ना, संसार असला ना मोडूच वाटत नाही, तसं तसंच राहतो संसार.
मग संसार तसाच ठेवायचा आहे.
मग चांगला
कुंभार मॅडमनी जपून ठेवलाय पण माझा संसार.
जपूनच ठेवणार, मग आपण नाही उचल पडत आहे तसंच जागच्या जागे वस्तू मॅडम तेव्हाच उघडायचं, आपण उघडत नाही. जागच्या जागेवर दाखवायचे, हे आहे बघा तुमचं, हे आहे बघा तुमचं, आपण ध्यान करून देतो.
अरे बापरे, म्हणून तर ठेवलाय माझा संसार जपून कुंभार मॅडमने. माझ्या मांजरावाचे केस फिस गळत नाहीत, ह्यांना रेबीचे इंजेक्शन दिलेले आहेत. आमच्याकडे डॉक्टर येतो आणि त्या डॉक्टरने आहे ना सगळं काही ह्यांना केलेलं आहे. आता ह्या पिलांचं पण मी करल, कारण मी खूप काळजी घेते. माझ्या घरात आजी लोक हातं फितं लावत नाहीत, हातं लावले तरी बी माझ्या त्या बाथरूमच्या तिथं काय करता तुम्ही, हात धुता का नाही? हम्म, सगळेजण त्यांना सांगितलं. चला तर असंच तुम्ही पसारा वाढवत राहा, मी असंच पसारा उरकत राहील.